हाय नमस्कार सगळ्यांना, कसे आहे बरे का? तर आज आहे आमच्या इकडं पालखी. तर पालखीचं हा म्हणजे वेळापूरलाच आहे पालखी.
वेळापूरला वेळापूरला
तर चला म्हणलं आज काहीतरी करावं नवीन, काहीतरी पालखीसाठी वारकऱ्यांसाठी करावं म्हणलं. तर इकडं आणले त्या मिरच्या, दोन किलो मिरच्या आणल्या त्या. किती शेंगदाणे आणले ते माहीत नाही आता, ती काय बघितलं नाही ती जाऊ द्या. तर आज करायचा आहे मिरच्याचा ठेचा, ती पण हिरव्या मिरचीचा. तर चला आता आपण काय त्याला त्याचं देठं काढून घेऊ आणि त्याला मस्तपैकी ठेचा करून नेऊया.
की उरका की करा की नीट उरका की.
काय आता बायकोने मला पण लावलंय की काम आता मिरच्या हे करायच्या.
मग आता आणले तेच नकटेवणी मिरच्या एवढ्या एवढ्या बारक्या बारक्या तर हा, तर हम्म.
त्या नाही ती कोल्हापुरी ठेचा आहे, मिरच्या आहे दानकेबाज आणि खास खास लावले आता काम उशीर झाल्यामुळं बायकोन लावलंय काम, असू द्या तर चला.
तर यांना लावले बघा आता मिरच्या नीट करायला आणि उशीर पण झालाय जायला. आणि तर शेंगदाणा भाजायला टाकले तर या.
हा शेंगदाणा भाजा टाकले जरा, शेंगदाणा म्हणजे तिखट जरा कमी होईल आणि आपल्या येणाऱ्या सगळ्या म्हणजे कोण कोण ह्यातनं असल्या मिळत्या ते वारकरी त्यांना आपला थोडासा प्रसाद मिळावा आपल्याकडून म्हणून.
हा
म्हणजे असं कसं आहे आता पुण्यापासून पाक आता कसं आहे ते गोड खाऊन खाऊन हे झालेले असते ते नको माते ते. आणि बाजरीचे भाकरी ठेचा का त्यांना आवडतो आणि लोणचं ते भास एक नंबर आवडतं त्यांना.
हा म्हणून म्हणून आपल्याला जायचंय बघा अं, बोंडल्यात.
आ, हा तोंडले बोंडले तोंडले बोंडले
हा तर आमच्या जाऊबाई जा जावायच्या इथं
जावबाई जावायचे तर जावायचे तर नाही, जावायचे इकडे जायचंय.
जावायच्या इथं बघा येते बघा माऊलीची पालखी तिथे.
जा- पालखी उद्या वारकरी भरपूर असतात, तर मग त्यांच्यासाठी आपण ठेचा लोणचं आणि बाजरी भाकरी आणि त्यांच्याकडे अजून काय मेनू असतील ते ते मिळून सगळं मिळून त्यांना द्यायचं आणि आपण पण आनंद घ्यायचा.
हम्म तिथं असतात वारकरी भरपूर जेवायला बघा. हा आपला पण आपल्या आपल्या पण घरचा थोडासा प्रसाद बनवून मी काय घेतलंय माहिती का, बाजरीच्या भाकरीचं पीठ दळून घेतलंय आणि मिरचीचा ठेचा.
हम्म ठेचा
आणि आमच्या इनबाईच्या इथं बघू आता गेल्यावर काय उद्या बनवते ती आता.
अजून त्यांच्या इथं बनवतात सगळं मिळून सगळं मेनू त्यांना खायला मिळतील आणि ते पण खुश आपण खुश, सगळ्या आनंदात सामील व्हायचंय.
हा
हा तर चला मग घ्या मिरच्या झालेल्या आहेत त्या थोड्याच राहिल्या, त्या बायकोन लावल्या असू द्या, चला करावं लागतंय खास.
हम्म तर चला पटकेना हो करा करा मिरच्या नीट. हा हम्म
रोज काय लावतीच बायको काम, पण आज पण तुमच्या समोर करावं लागतंय. हम्म.
दररोज लय करून दमताव तुम्ही.
तेच की कांदा चीर काय चीर हे कर ते कर अशी वारडावरडी असतीच,
हा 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 इथं
हो लसूण आणला मी.
पण आज पण लावलंय तर करा लसूण सोलून आणलेला आहे पोरीनं, आहे का नाही?
लसूण पण सोलून आणला बघा तनुजान आता. तर चला आता मी घेते मिरच्या भाजून बघा आता.
आण कान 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 मला बी येतो काम लय, तुम्हाला दाखवतो कोणा काम माझी.
हम्म हम्म हम्म
हम्म.
ओगी इकडं मिरच्या लगी
मिरच्या लागल्या भाजायला कढईत, आपल्याकडे कढई आहे लोखंडाची भाजायला मोठी.
कडेत. हा
एक नंबरच ठेचा होणार आहे बघा आता.
हा ठेचा होणार आपल्याकडे लोखंडाची कढई आहे.
हा हो किती पण राहिल्या मिरच्या
आपल्याला कसं तसं आपलं काम आहे.
सबाई परत टाकायच्या ती चांगल्या अशा मिरच्या भाजून घेते बघा.
का ग एकदा बसत. हा
सपोज भाजून द्या म्हणजे त्रास नाही झाला पाहिजे कोणाला.
हम्म होय होय.
<laughs>
मग वेळापूर मध्ये पालखी आली आहे आज, माऊलीची पालखी वेळापूर मध्ये.
हा
उद्या गोल रिंगण आहे ठाकूर बुवापाशी.
हा
तर आपल्याला भेटतंय का नाही बघायला ठाकूर बुवापाशी रिंगण काय माहिती नाही, पण जाऊया आपण तरी आता तरी.
काय माहित नाही, आज नसतंयच पण तिथं काय. आज साफसफाई करते सगळीकडची, माहित का तिथले.
हम्म.
हम्म म्हणून. हा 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 तो मिरच्या भाजू द्या, आपण जरा थोडं पाणी पिऊया आता. एवढं झालं की मग मस्तपैकी असा मिरच्याचा ठेचा वगैरे करून घ्यायचा पटापट ती पण.
मिरच्यानं ही झालं नाकातच गेलं सगळं. तर बघा मिरच्या सगळ्या बारीक करून घेतल्या ते आता मी.
हम्म.
तर आपण ह्याला आता मस्त असं तळून काढूया बघा मिरच्या. इकडे शेंगदाणा बारीक करून घेतल्यात, लसूण ठेवले तिथं, लिंबू चिरून ठेवले ती या, आणि टोमॅटो कमी पडली म्हणून टोमॅटो आणायला लावली ती बघा गावात ह्यांना आता. तर छान असं मी आता हात धुवून बाहेर नेती आणि मिरची तळून घेऊया आपण बाजूला.
हम्म. झाली बघा मिरची बारीक करून झालेली आहे. इकडे टमाटा चालू आहे, इकडे अजून शेंगदाण्याचं चालू आहे भट्टी. बायकोला आधीच घाम आला, मिरची तसले घाम आला.
हा मिरचीच असले आहे की बाबा.
आणि मग वादळीचं काय आम्हाला मिरचा खायला होती काय बायको?
खाताल का हो तुम्हाला मी पैसे देते.
किती खायचं सांग, नाही तर किती पैसे लावणार?
किती ती?
पैसे सांग, पैसे.
एक कुटी एक आपले. हा एक कुटी पप्पा, एक कुटी लावा, एक कुटी. एक कुटी किती मिरची किती
पाचच हजार दे, पाचच हजार दे, पाच हजार दे.
मी कुठनं कुठनं द्यायची मी कुठनं द्यायची?
कुठलं पण दे.
कुठनं म्हणजे मग कशाला म्हणते खायचं का? खाऊन काय आम्हाला लावते का पळायला? नुसतं मोकळंच
पाच हजार दिले दहा हजार जाईल तुमच्या दवाखान्यात.
नाही. हम्म.
आज आकार महिना लागलाय, तिखट खाऊ नका, मिरची मिरची खाल्ली तर सरळच नाही मग.
हम्म. हम्म. तर चला मग आता हे चालू आहे, आता तिकडे नाही तयारी पटापटा उरका, वेळ झालाय हो.
सरळ नाही काही सरळ नाही. तुम्हीच केलाय उशीर.
होय
हा
ओके मध्ये याच्यात तेल वेल टाकून घेतलेला आहे. त्याला तेल तापले का? तापले वाटतं.
आता ह्याच्यात बघा लसूण टाकून घेतला मी आता.
हा
छान असा लसूण भाजून घ्यायचा बघा लालसर. मग परत टाकूया आपण टोमॅटो त्याच्यात. पुन्हा कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं हिरवी मिरचीचा ठेचा बघून.
कुणाच्या नाही सुटणार, चुकून सुद्धा सुटणार.
बटा तुझ्या सुटलाय का?
मग
हा मिरचीचा ठेचा बघून बाबा
अ, अ, चक्क बाई पंचायत आहे आता, पंचायत आहे खाल्ले मग. अकरा महिन्यात खायचं नसतं काय असलं काय मिरची बिरची असलं काय?
मिरचीचा ठेचा खाऊन बघ.
तसं काय नसतं की मी पहिल्यांदाच ऐकते कोणतं.
नाही नाही खाऊ नाही खाऊन बघ काय होतं ते परिणाम त्याचा.
हम्म, जाऊ दे, न खाल्ल्याला परवडल परिणाम बघण्याच्या ऐवजी. बरं असतंय आकडा महिन्यातलं काय तर ह्यांनाच माहिती आता, मी तर कधी ऐकलं बी नाही असलं काय. आकडा महिन्यात हम्म, खायचं नसतं.
हे टोमॅटो पण टाकून घेतली बघा आता ह्याच्यात.
असं वाटतं की कोबीच आहे.
आता ह्याच्यात टाकूया मीठ टाकून.
इतकं टोमॅटो मोठा मम्मा
बारीक होतो का त्याला आता.
असं का? असू दे.
तने तू टेस्ट करून बघा.
हम्म. होय बघते मी, लगेच तयार आहे. एका पाया उभे आहे मी, लगेच तयार करून बघते, म्हणजे टेस्ट करून बघते मी. माग पुढे बघत नाही टेस्ट म्हणल्यावर. जास्त तिखट झाला मग तुझं काय खरं नाही मग.
झाला का? तर चला बघा आपण ही मिरचीचा ठेचा पण टाकून घेऊया आता. I I I लय भारी होणार आहे ठेचा आता, है का नाही?
उलीस ठेवून जायचं मला.
नाही बाबा, मी सगळं घेऊन जाणार आहे.
का? बर जा मग.
तुमच्या मीठ आहे का बघते खायला?
कसं बघू असंच आता नेमकं कसं चेक करू, कसं नेमका खायचा त्याला.
मीठ बघते खायला,
असंच बघू काय. चपाती घ्या गं ओलीशी. झालं तिखट. हम्म मीठ कमी पडलं काय?
मीठ टाकायचं.
इतकं मीठ, चार चमचे मीठ बाई.
शेंगदाण्याचं कुट पण टाकून देऊ आता ह्याच्यात.
अगं हे राहिलं की आणखी बारीक करायचं.
करी की मग बारीक
हम्म हा
होय बा,
आले गावात जाऊन. हा बोला.
ओ बघता काय टेस्ट करून
अरे नाही रे बाबा, उद्या करतो, आज टेस्ट करत नाही, उद्या उद्या. तर आवरा चला पटापटा, वेळ झालाय. हे तयार झाले, तयार झालेला आहे मस्तपैकी ठेचा.
झालं की आता, झालं की.
ठेचा
ठेचा कोल्हापुरी ठेचा.
कोल्हापुरी ठेचा इथं माझा घाम निघाला.
हा कसा आहे कोल्हापुरी ठेचा? आणि लोखंडाच्या कढईतला अजून ती
ओके,
हा लोखंडाच्या कढईमधला
पण.
विषय आहे का मग?
हा?
तर आपला ठेचा मस्त असं तयार करून झालेला आहे बघा.
पाणी दे ग
तर
आता ह्याला गार करून घेऊन परत डब्यात भरायचा आहे आता.
हा
तर तयारी करून घेते बघा आता.
ओके. मिरच ओक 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 लाग.
बघूनच खाऊ वाटायला लागलाय पण आता मी काय नाही चमचा लावलाय, मीठ बीठ आहे का चेक करायला बघा आता.
मी खाऊन बघितला इतका पण. मग काय आहे?
एक नंबरच मिरचा झाला या.
हम्म हम्म
हा आणि तिकडे बाजरीच पीठ आहे.
इधर बाजरीचा पिठा
तर आता घेते बघा हे भरून सगळं आता ह्याच्यात. मिरचीचा ठेचा एक नंबर मिरचीचा ठेचा, वास तर असला भारी येत आहे.
ठेवून जा थोडा.
नाही बाबा नाही नाही
का उलिसा ठेवून जा मला खायला, आपल्याला लय आवडला.
आवडला मग घेते वरती.
आवड
चल
आलेच. ओक मिरचा ओके मध्ये रेडी.
चला झालंय आता. ओ चला जायचंय का नाही?
ओके घ्या.
घेऊ का डब्याला टोपण लावून? चला आता ही ठेवती बघा ह्याच्यात आता.
चला
बसतंय का डबा त्यात?
बसल की
चला घ्या पिशवी सामान सगळं भरून चला.
अय्या बसलं बराबर बसलं बघा. अयो छान छान बसले आता.
हा हा विषय.
तर चला आता
चला.
तर चला
आम्ही जातो बघा आता पुरीच्या इथं जावायच्या इथं.
जावायच्या तिकडं, जावाय पुरी तिकडं जातो ती आता उद्याच्याला त्याचा कार्यक्रम होईल सकाळी.
हा
तर आमचा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, आजचा आज उद्याच्या उद्या.
बघत राहा उद्या उद्या.
हा
तर चला आमच्या मिरच्या ठेचा कसा वाटला मला नक्की कमेंट मध्ये सांगा.
चला बाय बाय.
आवडलं तर लाईक करा, शेअर करा.
शेअर करा.
चला बाय.
Bye bye.